सिग्नल छुपेगा अभी. Good morning.
अरे बाप रे, चालू.
Hi, hello friends. चलिए, हमारे साथ हम जाएंगे अभी लोनावाला.
तो लाइव में है क्या?
यूट्यूब लाइव देखते हैं थोड़ा टाइम, कोई अगर देख रहे हैं हम लोग को तो उनसे बातें करेंगे.
कोई नहीं.
अरे यार, कभी कभी क्या है, 57,000 लोग आए थे 2-3 दिन पहले सुबह सुबह लाइव पे, लेकिन छुट्टी के दिन कोई आता नहीं है जल्दी.
और दोस्त, अरे सैटरडे नाइट फुल टाइम का।
जैसे लाइव चालू करेगा ना, फटाफट फटाफट आता है, लेकिन आज छुट्टी है, छुट्टी.
कॉल करके बोल।
हाँ, कॉल करके बोलना चाहिए भाई, लाइव पे आ जा. अभी कैसा संडे संडे को नहीं होता व्यू ज्यादा.
अरे यार, तू ही बैठ जाना लाइव. अच्छा.
हाँ ना, बाप रे, जेवेल होना चाहिए था, खतरनाक था सीन.
सही.
अरे.
जेवियर तो पूरा इसमें आ गया था, जोश में, इसका वीडियो के लिए.
हाँ.
हाँ हाँ रे, जबरदस्त
कर रहा हूँ.
फुल डांस है.
वो पूरा वो कलसुबाई का बता रहा था.
हाँ.
कलसुबाई ऐसा है, नहीं मतलब मराठी में.
तो मेरा रास्ता
टेरेंस, सायकल वाला देख.
क्या?
सायकल.
क्यों डरवा रहा है?
यहाँ से ही मैं जाता हूँ हाँ टेरू, जॉब पे बाइक से यहाँ से ही जाता हूँ.
तो असं ना सायकल त्याकडे हेल्मेट हेल्मेट सगळं सगळं असं तर लय फिरवलं सायकल घेऊन.
बाइक से यहाँ से ही जाता हूँ जॉब पे.
लाईव्ह फ्लॉप आहे, लाईव्ह ते मजा नाही.
नहीं, यहाँ से साइकिल में आना था, बाइक का बता.
यहाँ तो कितना दूर है.
एवढ्या वेळात आहे ना 100-200 लोक येतात. संडेच्या दिवशी ना लाईव्ह होत नाही सक्सेस. एक आलेले आहे आमचे मेंबर कोणतरी युट्यूबर लाईव्हला.
उसको फोन
एक आ गया बेचारा, उनको हार हार श्रीफळ शाल देके सत्कार करेंगे.
कौन है वो?
अरे ओ गावाकडची युट्यूबर आहे, युट्यूबर. नमस्ते नमस्ते ताई.
भाग गया.
अरे चलो, अभी हमारे पास आता आम्ही आज चाललो आहे लोणावळ्याला. लोणावळ्याला आम्ही पिकनिक आहे आमची एक आणि एकविरेच्या दर्शनासाठी चाललो आहोत. सोबत आहे शिवा आहे सोबत, त्यानंतर सुयश आहे, टेरेन्स आहे आणि <laughs> अजून एक मित्र आहे आमचा.
तो बघा, चेहरा लपवला आहे त्याने. हां, हाय विकास, how are you?
Hello.
कैसे हो?
हो गया.
क्या प्लॅनिंग है आज? हाय टेरू, टेरेन्स. टेरेन्सच्या गाडीमध्ये आपण चाललो आहे.
कोई है ना? अच्छा है
अभी आ गए, आ गए, अभी आ गए, बड़े देर के बाद आ गए. हाय सुयश.
हाय, हेलो.
कैसे हो?
बस ठीक.
और आज का प्लानिंग क्या है सुयश?
चलो लोणावळा जाते हैं.
लोनावाला जाएंगे,
एकवीरा जाते, एकवीरा जाएंगे.
एकवीरा देवी और घूमेंगे टाइगर पॉइंट और भाई लोग सबको हम दिखाएंगे, आप
बस घूमेंगे.
ट्रैफिक.
एंजॉय करेंगे और संडे का ट्रैफिक दिखाएंगे और बहुत सारा पॉइंट्स भी दिखाएंगे. हमारे साथ है शिवदास, शिवदास घोलप हमारा भाई है शिवा. आणि आपल्या गावाकडची ओढ हे चॅनल आहे, यूट्यूब आहे, यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबवरच त्या. छान एन्जॉय करतोय आम्ही, खरोखर आमचा एन्जॉय चालू आहे. आणि हे आमचे फ्रेंड, खास फ्रेंड. आम्ही या फ्रेंडशिप निमित्त आम्ही आज पिकनिक काढलेली आहे. फ्रेंडशिप डे होऊन गेला, पण आम्हाला वेळ नव्हता, आम्ही सगळे बिझी आहे. टेरेन्स युरोपला होता, कालच तो आला युरोपवरनं. आणि हा विकास साई सर्व्हिसेसमध्ये असल्यामुळे तो त्याला वेळ नव्हता भेटला. तर आणि मी पण माझ्या कामामधनं टाईम काढून आलेलो आहे. शिवाने खास आमच्यासाठी, शिवाला आमच्यासाठी खास त्याने वेळ काढलेला आहे. कामावर दांडी मारली त्याने अक्षरशः. त्याने सांगितलं की मी गावी चाललोय आणि तो आता लोणावळ्याला चालला आहे. मी आता त्याच्या बॉसला हा व्हिडिओ लाईव्ह बघेल बॉस त्याचा की हा लोणावळ्याला गेलाय.
हो गया.
<laughs> देख, तेरा तो कुछ नहीं है, ये बोला गाँव जा रहा है. देख अभी गाँव गाँव का देख, इसका लोणावळा दिखाएगा, देख बोला अभी.
देखो, बोलना है, देखो ये ऐसे.
ये भी ऐसा बहाना मार के आया.
हाँ, ये भी है, ये लड़का भी बहाना बना रहा है. ये <laughs> विकास जो है वो भी छुप छुप के जा रहा है कहा तो लोनावला घूमने के लिए.
लोनावाला से वापस आने नहीं वाला है, वो जाने वाला है महालक्ष्मी.
महालक्ष्मी कोल्हापुर. <laughs> वो अरे उसके टकले में बाल भी आ गए तो जाएगा कब?
हाँ, आगे एक्चुअली वो उसके लिए आ रहा है.
<laughs> बालाजी होकर अभी.
नारियल
<laughs> अरे विकास, पहले फिर से टकला करना पड़ेगा, फिर महालक्ष्मी आना पड़ेगा तुझे.
हाँ,
हाँ, अब वो देवी देखेगी ना आई.
ऐसा नहीं है. हाँ,
हाँ, फिर देवी को फिर ये कलर भी कर दिया, काला काला, हाँ, फिर काला काला लग रहा है देख.
कलर किया लगाया कैसे इसको?
Painting painting.
<laughs>
वहाँ पे कलर बहुत
आता शिवा, आपण कुठे आता?
इथं
शिवगड.
क्या मेरे को
गावाकडची ओढ ताई. ओके ताई, ताई तुमचं नाव सांगा प्लीज, मी विसरलो नाव. मनीषा ताई आहे ना तुम्ही? Thank you, thank you, thank you. नाही, आता हे गावाकडची ओढ जो यूट्यूब आहे ना, मी सबस्क्राईब केलेलं आहे चॅनल पण. हा मीनाक्षी ताई, येस येस येस. मीनाक्षी ताई नमस्कार. आणि आपलं गाव कोणतं आहे ताई? माझ्या मित्रांना जाणार सांगतो मी कोणतं गाव आहे ते.
हम लोग आ रहे
आता <laughs> सोनू राठोड, हाय सोनू. सोनू, आम्ही चाललो आहे, आम्ही निघालो आहे लोणावळ्याला. सोबत आहे शिवा.
हैं लोग लाइव में देखते क्यों है? ऐसे दिख
अरे बीड देखो, बीड से देख रहे हम लोग को, बीड जालना. हा ताई, हे जे आहेत भाऊ, हे अमरावतीचे आहेत. यांचं नाव आहे सुयश दादा. सुयश दादा अमरावतीचे आहेत. सुयश दादा, ही गावाकडची ओढ चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा.
नक्की नक्की.
हे तुमच्या बाजूचे आहेत. बीड तुमच्या बाजूला आहे ना, अमरावतीच्या बाजूला? ते बीड लांब आहे ना.
नाही, थोडस लांब आहे.
तो बीडवरून ते आहेत, आपल्याला लाईव्ह बघत आहेत. ऑल ओव्हर महाराष्ट्रातले युट्यूबर्स आपल्यासोबत कनेक्टेड असतात.
वो वहाँ पर
जेव्हा पण आम्ही लाईव्हला येतो ना, ऑल ओव्हर महाराष्ट्र, पुन्हा माझे व्हिडिओ बाहेर जपान, जर्मनी, पुन्हा ऑस्ट्रेलिया, अमेरिका, बांगलादेश, इंडोनेशिया, पाकिस्तान, सगळ्या देशांमध्ये आपले लाईव्ह बघत असतात लोक. मग ते कमेंट टाकतात, I am from, त्या दिवशी जर्मनीवरून टाकलेला, I am from Germany. तसा गावाकडची ओढ ताई बोलत आहे की I am from Beed.
ये लोग
आणि नमस्ते सर्वांना, नमस्ते सुरेशदादा, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
शिवा नमस्ते, नमस्ते.
चाबी चला
तेजस भाई, विकास जी नमस्ते, नमस्ते. एक विकास, विकास के गाँव वाले एक यूट्यूबर है, उनका नाम है मिश्रा, कुछ तो है, ललिता मिश्रा, वो यूट्यूबर है और उनका चैनल बहुत अच्छा है. दो दो यूट्यूबर है ऐसा.
ऐड कर रहा है.
ये तो लाइव है ना?
हाँ, मैं लाइव हूँ भाई, ये मेरे साथ बात कर रहे हैं मैसेज डाल के, मेरे यूट्यूबर फ्रेंड लोग. थोड़ा चलते चलते हम लोग लाईव्ह करेंगे. आणि तुम्हाला लोणावळ्याचे सर्व आम्ही पॉइंट्स, आम्ही एक व्हिडिओ बनवतो मस्त छान असा. आज टेरेन्सने प्लॅन केलेला आहे, सोबत विकास आणि सुयश आहे, त्यात आम्ही आमचा शिवा. ताई, आम्ही आता कल्याणवरून लोणावळ्याला निघालो आहोत. आम्ही कल्याणला राहायला आहे. कल्याणला मी राहतो आणि घाटकोपरला जॉब आहे. आता आम्ही आज फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने आम्ही फ्रेंड सगळे आम्ही चाललो आहे एकविरेला, लोणावळ्याला फिरायला. आम्ही वेट अँड जॉयमध्ये जाणार होतो, त्यानंतर आम्ही प्लॅन चेंज केला. आता आम्ही सगळे पॉईंट्स फिरणार आहोत. आमचा विकास आहे, त्याला वेट अँड जॉयच्या घसरगुंडी आवडत नाही, त्याला पाण्याची एलर्जी आहे.
एलर्जी आहे.
त्यामुळे त्याने सांगितलं की त्याने प्लॅन चेंज केला आमचा.
आणि आम्ही आता चाललो आहे लोणावळ्याचे पॉइंट्स बघायला. टायगर पॉइंट, ए काय काय पॉइंट आहे तिकडे?
टाइगर, लायन,
टायगर आहे, लायन आहे, अजून
बटरफ्लाई, लायन.
Waterfall.
Bushi dam आहे. पूजाताई नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. माझ्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. आता रांजणगाववरनं मारुती दोंडकर दादा नमस्कार दादा. अशा प्रकारे मारुती दादा पण आपल्या लाईव्हला आलेले आहेत. पाऊस पडतोय दादा, आपण चाललो आहे.
टाइम नहीं है।
ॲक्च्युली आमचा प्लॅन होता तिकडे यायचा, लेण्याद्री वगैरे रांजणगाव, पण आम्ही आता प्लॅन चेंज केला. आता फक्त लोणावळा जायचंय.
नेक्स्ट टाइम जाएंगे.
नेक्स्ट टाइम येतो आम्ही रांजणगावला, तेव्हा भेटतो. आणि हा मारुती दोंडकर दादा, मी येणार आहे गावी 25, 26, 27, 3 दिवस गावी असणार आहे मी, तेव्हा आपण नक्की भेटू. पुन्हा आपल्या सोबत आहेत तात्या भाऊ रावडे. नमस्कार तात्या भाऊ, आपला यूट्यूब चॅनल आहे काय? ओके ओके, तुम्ही रांजणगाववरनं लाईव्ह. ओके ओके, रांजणगाव गणपती,
पेट्रोल भरना पड़ेगा क्या? नहीं
नहीं, फुल है.
रांजणगाववरनं तात्या भाऊ रावडे आणि मारुती दोंडकर.
भारत चला ही नहीं है तो क्या भरेगा?
हो हो, जपून, एकदम जपून. आपला शिवदास एकदम पक्का ड्रायव्हर आहे तो, जबरदस्त.
भर भर के टंकी ओव्हरलोड करना है क्या? हाँ?
म्हणजे आज गेली 20 वर्ष तो ड्रायव्हिंग करतोय. त्याच्याकडे 20 वर्षांचा अनुभव आहे त्याला गाडी ड्रायव्हर करायचा.
20 वर्ष
आणि तो स्वतः गव्हर्नमेंट जॉबला BST driver स्वतः, तो BST driver पण आहे.
गाड़ी चलाने का शौकीन है ऐसा बोल भारत.
त्याने आतापर्यंत मोठमोठ्या गाड्या चालवलेल्या आहेत. मनोहर सोनवणे आहेत लाईव्हला. मनोहर दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पाऊस पडतोय दादा आणि पाऊस चालू झालेला आहे आता, तेवढ्यात आम्ही निघालोय.
पण गाड़ी के अंदर पानी नहीं आ रहा है.
आमचे विकास बोलतोय गाडीमध्ये पाणी येत नाहीये, पण आम्ही काचा बिचा बंद केलेल्या आहेत. <laughs>
अरे इसको ही दे दे, लाइव बात कर ले.
नहीं नहीं नहीं,
वो अच्छे बात कर लेगा बोलता विकास, तू ही ले तर ज्यादा.
अपने बिहारी ग्रुप लोग को लेके आएगा.
वही ऐसा बात करने का हम लोग, मैं देख ऐसा बोल कि फ्रेंडशिप डे में जा रहे हैं हम लोग, लेकिन आप लोग भी जाइए, ज्वाइन कीजिए,
तुमचा प्रवास सुखाचा हो सर, धन्यवाद धन्यवाद. आणि मित्रांनो माझ्यासोबत बघा, माझ्यासोबत
ज्वाइन कीजिए, आ जाइए, लाइव
ज्वाइन कीजिए.
जे आहेत
से बाहर आइए और
हाँ,
आता हे आहेत, यांचं गाव आहे अहमदनगरचे आहेत हे पारनेरचे, त्यानंतर हे आहे अमरावतीचे, हे आहेत केरळचे आणि हे आहेत पटनाचे, आणि मी आहे पुण्याचा.
पटना, पटना में ही लिट्टी चोखा खाओ.
म्हणजे <laughs> आपल्याकडे पुणा, नगर, अमरावती, केरळ, कर्नाटक आणि <laughs>
पूरा भारत है.
पटना, पूर्ण
पटना अशा सगळं आपला ऑल ओव्हर भारत या ठिकाणी.
इंडिया, भारत.
<laughs> संपूर्ण भारत या ठिकाणी जमा आहे.
I love Bharat.
I love Bharat, I love India. Tatyabhau Rawade यांचा पण प्लॅन चालला आहे भीमाशंकरला जायचा. आता नाशिकवरनं आपल्या दिव्यानी ताई आहेत, दिव्यानी जाधव व्लॉग.
जाना चाहिए.
कहाँ?
अरे बहुत अच्छा है,
पुणे में ही है ना?
आणि ताई
सुना था.
मंदिर है ना?
सुयश, या ताई नाशिकवरनं आहे. त्या बोलतात मी नाशिकवरचे दिव्यानी जाधव व्लॉग त्यांचं चॅनल आहे.
एक बार नासिक का पूरा प्लान करो.
आणि
हाँ, पर क्या है?
पंचवटी, राम
ताई आम्ही आज प्लॅन केला आहे लोणावळ्याला जायचा, लोणावळा फिरायचा, आई एकविरेचं दर्शन घेऊन. आमचा मैत्री कट्टा, आमच्या दोस्तीचे आज
ठंडा टाइप
ठंडा बहुत बहुत ठंडा है.
हे काय बोलतात ते फ्रेंडशिप डेच्या
का
का जो रोड पे है
निमित्ताने,
प्लान करेंगे, बड़ा प्लान
ना, फॉग रहता है बहुत फॉग.
फॉग.
प्लान करेंगे
फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने आम्ही
तू गया था सुल्लाबाई?
सैटरडे ना, 2 दिन का प्लान करना चाहिए नासिक
निघालोय फिरायला मस्तपैकी छान असा प्लॅनिंग. तात्याभाऊ जावडे, आम्ही तुमच्या बाजूला जायला आहे. शेजारचं निमगाव भोगी हे माझं गाव आहे.
सैटरडे संडे.
रांजणगाव गणपतीच्या बाजूलाच निमगाव भोगी गाव आहे आपलं. पुणे जिल्हा, शिरूर तालुका, निमगाव भोगीचा आहे मी. माझ्या चॅनलला लाईक करा, एक मस्त कमेंट टाका, मग मी तुमच्या चॅनलवर भेटतो तुम्हाला. आणि तुम्ही पण लाईव्हला येत जा. लाईव्हने जवळपास 4 ते 5 हजार सबस्क्रायबर वाढलेले आहेत. मी लाईव्हला यायचं कारण म्हणजे मला 1 लाखचं टार्गेट माझं कंप्लीट करायचं आहे. अजून 15,000 सबस्क्रायबर झाले की मला 1 लाख ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळं.
चाची.
मेरा स्टेटस देख ना विकास. देवयानी जाधव ताई, thank you, thank you so much.
लेकिन भीमाशंकर जाना तो गाड़ी से.
हाँ, भीमाशंकर सही है. अभी अभी अपना दोस्त जा रहा है.
भीमाशंकरला
भाऊ जावडे.
खूप बेकार गर्दी.
आज फक्त सोमवारीच गर्दी असते,
हाँ,
हाँ,
पण इतर दिवशी पण ठीक आहे.
नाही नाही, आता श्रावणच असणार ना इथं दिवशी पण.
श्रावण चल रहा है ना, लाइन बहुत रहेगा.
ज्याला वेळ भेटेल तसं जाईल तो.
मैं लास्ट ईयर गया था, 6 घंटा लगा मेरे को.
श्रावण के बाद जाने.
अच्छा,
तर तात्याभाऊ दादा, इथे
भीमाशंकरला
दर्शनासाठी जायला बोलता का दर्शन?
भीमाशंकरला खूप गर्दी असेल
दर्शनासाठी.
खूप आज आणि आज पाऊस पण चालू झालाय.
माझं गावच तिकडे आहे, त्याच्यामुळे मला ते
माहिती आहे.
मी गेलेलो आहे भीमाशंकरला, मस्त.
मी नाही गेलो.
तू?
एक्झॅक्ट पुणा पुणा ही है.
<laughs> हा, पुन्हा मी आहे, पुन्हा मी.
अभी जो अपना शिवनेरी का प्लान बोल रहे थे ना, उसके आगे
हाँ, उसके आगे
देवयानी जाधव ताई,
उसके आगे
अच्छा, आप शिवनेरी बोल रहे थे क्या?
धन्यवाद.
उसके आगे एक
मालशेज?
तुमचा प्रवास छान आणि सुखमय हो.
1-1.5 घंटा है.
Happy journey.
क्या बोलते हैं, Marshal घाट भी घूम रहे थे शिवनेरी में.
मतलब उधर क्या 4 पॉइंट हो जाता था मतलब.
तात्या भाऊ जावडे, चला आपले पाहुणेच निघाले तुम्ही.
वहां से वहीं जाएंगे.
निमगाव भोगीमध्ये तुमचे मावस भाऊ म्हणजे माझे मित्र असतील ते.
करेक्ट.
काय नाव आहे त्यांचं?
तो महालक्ष्मी जा रहा.
आप के लिए बहुत टाइम है,
संपूर्ण गावामध्ये आपले सगळे मित्र बंधू आहेत, सगळे नातेवाईक आहेत आणि
वन डे
आप लोग भी फ्रेंड्स के साथ जाइए, एंजॉय कीजिए.
संपूर्ण गाव आपण भेटूया.
अरे
हा,
मिलते रहिए.
आप लोग भी फ्रेंड्स के साथ जाइए, एंजॉय कीजिए, फ्रेंडशिप डे मनाइए. हाँ?
तू लाइव कम कर रहा है या बढ़ा रहा है, पहला वो क्लियर कर.
<laughs> <laughs> हो गया लाइव.
हो गया.
नहीं नहीं,
हाँ, नहीं.
अरे एक एक दो दो घंटा चलता है लाईव्ह.
बाप रे,
हाँ,
अरे बाप रे, तू 2 घंटा आज नहीं रखने वाला था।
कैसे रहते हैं।
फास्टैग में बैलेंस
नहीं है, नहीं है।
डालना पड़ेगा.
वो मेरा एक्चुअली कनेक्ट नहीं होता, मतलब वो नहीं है, नील है।
नील है.
क्या क्या नील है?
ये फास्टैग का नील मतलब मेरे को अकाउंट मिल नहीं रहा है, कैसे डाल?
फास्टैग.
कौन सा कंपनी का है?
SBI.
SBI.
Mill नहीं रहा है क्या?
नहीं, मतलब उसका कुछ आया है, मैंने वो मेरे इसमें दिखा नहीं रहा उसका.
आगे तो बहुत प्रॉब्लम हो जाएगा.
तात्या भाऊ जावडे, आपल्या निमगाव फुगी गावात जे मावस भाऊ त्यांचं नाव काय आहे?
इसका जो टोल नाका है ना आगे का, 600 रुपये का टोल नाका जाएगा फिर.
इसमें किस कैसा है?
हाँ,
ओके, गंगाराम
फास्टैग में कम जाएगा,
फास्टैग नहीं रहेगा ना तो आगे
फलके.
फास्टैग में कम जाएगा.
650, 600, 700 रुपये का जाएगा शायद कुछ.
ऑनलाइन देखना तेरे ऑनलाइन देख.
कैसा SBI का
मेरे को
हाँ जी, जीपे
ओके,
पता नहीं
में जाओ ना, जीपे में.
आम्ही त्यांच्या शेजारीच आमचं घर आहे, मोडे वस्ती.
जीपे में आता है,
हाँ,
फोन पे में भी आता रहेगा.
हाँ हाँ, फोन
फोन पे में जाओ या जीपे में जाओ.
पर वो कनेक्ट आना ये लोग ने लगा है।
फोन पे भी.
दे ना करून.
करो ना मोबाइल.
रुको, मैं आपको बताता हूँ.
तो इसमें आएगा क्या?
फोन पे मैं भी ट्राई कर.
ये देख, बाय फास्टैग.
इथे टोल लागलेला आहे, आता टोल लागलाय आणि फास्टॅग
अच्छा, नहीं, मेरा फास्टैग लगाया हुआ है, बट वो
नहीं नहीं, वो नहीं बोल रहा हूँ.
रिचार्ज करना है ना?
रिचार्ज करना पड़ेगा ना.
रिचार्ज नहीं हो रहा।
SBI,
हाँ.
अच्छा, इसमें ऐसा सर्च करेगा तो आएगा।
ये देखो, SBI ऐसा देख, SBI FASTag.
App आहे का ते?
एक
अच्छा,
ते आणि
व्हीकल नंबर डालना है क्या?
हाँ,
तात्या भाऊ,
एमएच
क्या नंबर?
हे जे गंगाराम फलके आहेत ते आमचे नातेवाईक आहेत.
तुम्हारा गाड़ी नंबर डालो, फिर वो लिंक आएगा.
रुक जा, उतरू, बताओ गाड़ी नंबर.
आमची आजी त्यांच्या घरातली आहे, त्यांची बहीणच आहे.
ये तूने फोटो खींचा
फोटो निकाला
आणि
होगा.
ना, उसमें देखते रहे.
किसका रे?
ये फोटो जो खींचा है ना तूने, हाँ, स्टेटस, रुक जा, हाँ.
हाँ हाँ. हम्म.
दिखा,
<laughs> वो तो सुन ही नहीं रहा है.
ताई नमस्कार, तुम्ही अलिबागवरून आलात का की अलिबागलाच आहेत?
तुमने लिया रहेगा क्या इसके पास?
आम्ही आज लोणावळ्याला चाललोय.
तो अपन कहाँ कहाँ गए थे.
सोबत शिवा आहे.
हाँ, डीएल
गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग, शुभ
ये उतर के
है।
सकाळ.
देखना पड़ेगा अभी तेरे को.
नहीं, रुक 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 रुक,
इसमें रहेगा ना? ये मैंने क्रेडा में,
अलिबागलाच आहेत ताई. ओके ताई.
देख, मैं करूँ?
पुन्हा विद्याताई आलेल्या आहेत.
अरे पर मेरे इसमें
वैशूज किचन आणि बरंच काही.
ऐसा जरूरी नहीं है, मैं भी कर
दादा नमस्कार, ताई नमस्कार, हॅपी जर्नी. Thank you ताई. आपण चाललो आहे लोणावळ्याला आणि धन्यवाद आपण लाईक केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
नहीं नहीं, बराबर है।
पावसाला सुरुवात झाली, आम्ही फिरण्यासाठी चाललोय आणि पावसाने बघा सुरुवात केली आहे यायला.
ये तेरा क्या है? किधर गया रे फास्टैग?
पाऊस पडतोय, छान असा पाऊस चालू झाला आहे.
किधर है इसमें? फोन पे?
नीचे नीचे
नहीं, मैंने डायरेक्ट सर्च
आणि
नीचे.
हाँ, ठीक है, डायरेक्ट हो गया.
धन्यवाद विद्याताई, वैशूज किचन आणि बरंच काही चॅनल.
ऐसे ऐसे बोल, बोल, पैन नंबर बोल, मोबाइल
MH
आम्ही आता फास्टॅगसाठी थांबलो आहे.
MH03 EL
पुढे टोल नाका आहे आणि फास्टॅगचा रिचार्ज संपला होता, तर आता फास्टॅगला
EL.
357
रिचार्ज करतोय.
L
35 3
recharge केलं किती फायदा होतो शिवा?
आधे पैसे.
खूप खूप
म्हणजे अर्धे पैसे आपले वाचतात.
7
चांगले.
357.
6.
ते
Select ID, Aadhaar ID डालू तेरा?
ये हम लोग को डालना है क्या इसमें?
हाँ, तेरा आधार आईडी.
ड्राइविंग लाइसेंस, आधार कार्ड
हाँ, आधार आईडी क्या दे?
अरे पर गाड़ी तो इसका।
पैन नंबर, मोबाइल नंबर डाल के हो सकता है ना?
डालना ही पड़ेगा उसके आगे ही जा रहा है.
सब डालना पड़ेगा ना। मेरे को ऑनलाइन फास्टैग पूछ रहा है ना।
अच्छा, तो ये नया भर रहा है क्या?
हाँ,
पर वो आएगा क्या जल्दी?
आ जाएगा।
अरे ये ना, उसका क्या करेंगे अभी?
फटच आहे का?
इस पे वो नहीं हो रहा है ना।
ऑलरेडी.
तुझ्याकडून होईल का? तुझ्याकडून कर ना.
आईसीआईसीआई बैंक फास्टैग फटाक से होता है।
इसका कनेक्टेड रहता है क्या कहाँ पे भी जो चिपकाया है ऊपर?
हाँ, नहीं, उसका नहीं है अभी.
येस ताई, काळजी घेतो.
Only for passenger car vehicle.
आणि कुठे चालला? थांबा थोडा वेळ, थोडा गडबड होती आमची.
अभी उसका ऐप भी रहेगा शायद.
SBI का
आम्ही
हाँ, फास्टैग का ऐप रहेगा, देख.
फास्टैग करके।
फास्टॅगचा रिचार्ज करत होतो, तर होत नव्हता तो.
Already FASTag
आणि आपण आज चाललो आहोत एकविरा देवीला लोणावळ्याला, देवीचं दर्शन घेणार
बोलना तेरा
अरे पर
आणि त्यानंतर
आधार कार्ड।
इसका मेरा आधार चलेगा, किसी का भी आधार?
जे पॉइंट्स आहेत त्या.
हाँ।
गाड़ी की आपके नाम पे ना?
नहीं, कंपनी के नाम पे।
फास्टैग में नंबर किसका रहेगा फिर?
क्या मोबाइल नंबर?
मेरा नंबर मेरा ही रहेगा, मोबाइल में मेरा ही डाला है।
हाँ, फिर देखो ना आप SBI play store में देखो ये.
अच्छा, मतलब इसमें
हाँ,
App download.
App मेरे पास SBI का है, वो नहीं है ना इसका।
app download करो.
ओके ताई.
SBI
Swati life, तात्याभाऊ जावडे, दिव्यानी जाधव व्लॉग,
ठीक है, बोल भी नहीं रहा है।
ये देखो ये.
SBI FASTag करके।
हाँ, SBI FASTag.
Manohar Sonawane आणि
अच्छा, ये
मी तिकडे जाऊन लावला येतो, तेव्हा आपण भेटूया सगळे.
My FASTag, my FASTag देखो नीचे.
Thank you, thank you so much all of you.
यही ना?
हाँ, वही है, देखना मेरा भी वही है ना।
करो करो, इंस्टॉल करो, देखो ट्राई करते हैं.
ड्राइविंग लाइसेंस, आधार आईडी कुछ तो बोल। <laughs>
वॉलेट, मेरा वॉलेट।
ए लाइव लाइव में ही फास्टैग की टेंशन ही नहीं पड़ी है।
मुझे उसका कुछ पता ही नहीं, तो क्या करेगा मैं?
ये टोल का इश्यू नहीं, ये टोल तो मैं कैसे भी निकाल लेगा.
ये क्या है तेरू?
मेन अपना प्रॉब्लम आ जाएगा, किधर वाला क्या?
इसमें से आधार कार्ड कैसे निकालूं?
MH03
अपना प्रॉब्लम आएगा आगे.
ये निकल चल, कैसे निकलता है निकल.
वो क्या अपने पास आईडी रे?
हाँ ना. <laughs>
MH03EL3576
किधर है तेरू?
हाँ, ये डायरेक्ट डालना है।
3
चल ना, ये निकल ना.
ये निकाल देता, रुकना अभी मेरे को आईडी तो लेने दे.
हाँ.
कितना कार्ड रखा है रे? क्रेडिट कार्ड सिर्फ क्रेडिट कार्ड, क्रेडिट कार्ड ही है। हम लोग वही कार्ड यूज करते हैं ना। आधार कार्ड है, ना पैन कार्ड है, ड्राइविंग लाइसेंस है।
3576 ही है ना?